मागासवर्गीयांवर अन्याय करून भाजपा नवनीत राणांना तिकीट देणार असं मला वाटत नाही. अभिजित अडसूळ. माझे वडील 2 वेळा अमरावतीतून खासदार राहिलेले आहेत. ही जागा शिवसेनेचीच आहे. शिवसेनाच लढवणार. आम्ही तिथून निवडणूक लढवणार आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राबद्दल सुनावणी संपली आहे. कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयांवर अन्याय केला जाणार असं ठाम मत भाजपा सरकारमध्ये आहे. मागासवर्गीयांवर अन्याय करून भाजपा नवनीत राणांना तिकीट देणार असं मला वाटत नाही. राणा दाम्पत्याला प्रत्येक ठिकाणी नाक खुपसण्याची सवय आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत अमरावतीत आमचा उमेदवार असणार आहे. आनंदराव अडसूळ किंवा अभिजित अडसूळ हे उमेदवार असणार आहेत.
शिवसेनेने ही जागा लढवलेली आहे. त्या ठिकाणी 5 वेळा शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. 2 वेळा माझे वडील आनंदरावजी अडसूळ साहेब त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि ही 8वी वेळ आहे. प्रत्येक वेळी शिवसेनेला भरपूर मतदान देत आलेली आहे. मागच्या वेळी 30,000 फक्त जागा गेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून नवनीत राणांना त्या ठिकाणी दिला होता आणि त्यामुळे ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनाच ती जागा लढवणार यावर आम्ही ठाम आहोत.
मात्र नवनीत राणा आहेत ह्या भाजपमधून ही जागा लढवणार असं म्हटलं जातं, त्यामुळे कुठेतरी ह्या दिल्लीमध्ये वारंवार बैठका होतात, त्यामुळे कुठेतरी ह्या जागेचा प्रश्न निकाली लागला नाही असं तुम्हाला चर्चा.
भाजपामधून नवनीत राणा लढवण्याचा प्रश्नच नाही.
हो, ते आहेच तेवढीशे.
गेल्या 4 तारखेला आपल्याला माहिती आहे नागपूरला युवा मेळावा झाला होता. नड्डाजी त्या ठिकाणी येणार होते, पंतप्रधान येणार होते आणि स्वतः गडकरी साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते.
ए प्रतिकेशचा भाव.
मोठा ताफा घेऊन हे फार भगवे दुपट्टे वगैरे घालून त्या ठिकाणी स्टेजवर गेले, परंतु स्टेजवर एका कोपऱ्यात बसवण्यात आलं. कुठल्याही प्रकारे त्यांना बोलायलाही दिलं नाही आणि प्रवेशही नाकारला.
सर, जर
आणि त्यामुळे मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी ज्यांची केस ऑलरेडी हायकोर्टामध्ये ते हरलेले आहेत, मागासवर्गीय या देशातले करोडो मागासवर्गीय, 50% वर मागासवर्गीय या देशामध्ये राहतात वेगवेगळ्या प्रकारचे, आणि त्यावर सुप्रीम हायकोर्टाने ऑलरेडी निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग संपलेली आहे आणि कधीही निकाल लागू शकतो. 2 आठवड्याची वेळ सुप्रीम कोर्टाने निकाल देण्यासाठी मागितलेली आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयांवर अन्याय केला जाणार नाही यावर माझं मत ठाम आहे.
हा बघ.
भारतीय जनता पार्टी आज सरकारमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 400चा टप्पा पार करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे मागासवर्गीय समाजाला धक्का लावून अन्याय करून त्या ठिकाणी नवनीत राणांना कुठेतरी तिकीट दिलं जाईल असं मला वाटत.
गणेश सर, गणेश सर.
कॅप्टनजी, त्यांनी मेळघाटामध्ये स्वतःचा प्रचार सुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. जर भाजपकडनं त्यांना तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांच्या प्रचाराला जाणार का?
मी आधी सांगितलं, प्रत्येक वेळी नवनीत राणा आणि रवी राणा हे बालिशपणा करत आलेले आहेत.
प्रत्येक वेळी नाही त्या ठिकाणी नाक खुपसण्याची त्यांना सवय आहे, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची सवय आहे. आपल्याला कोणाचा पाठिंबा नसला तरीसुद्धा पाठिंबा आपल्याला आहे अशा पद्धतीने. आणि हे आताच नाही, मागच्या वेळीसुद्धा आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांचे सुद्धा उंबरठे ते झिजवून आले होते, त्यानंतर कुठेतरी त्यांना पाठिंबा बाहेरून देण्यात आला. म्हणजे आजही तीच परिस्थिती आहे, कोणी त्यांना जवळ घ्यायला तयार नाही, तरी हे स्वतःच त्या बोलल्यावर बसून कुठेतरी फिरतायत. आणि त्यामुळे त्यांनी कितीही काही केलं, आटापिटा केला तरीसुद्धा त्या ठिकाणी निवडणूक ही आनंदराव अडसूळ किंवा कॅप्टन अभिजित अडसूळ लढवणार. मी आधीही सांगितलंय, मतपत्रिकेवर पहिलं नाव हे ए नी सुरुवात होते, आनंदराव अडसूळ किंवा अभिजित अडसूळच असेल.
चिन्ह कोणतं असणार मग?
धनुष्यबाण.
पण ज्या पद्धतीने तुम्ही सांगतायत की धनुष्यबाण तुम्ही निवडणूक लढवणार, मात्र समजा जर ही जागा नाहीच दिली तर भाजपाला गेली तर तुम्ही प्रचार करणार का?
भाजपला गेलं कमळाच्या चिन्हावर.
याआधी 22 जागा शिवसेनेने मागच्या वेळी लढवलेल्या होत्या, त्यामधल्या 18 जागा शिवसेना जिंकली होती आणि त्यातले 13 खासदार हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसोबत आलेले आहेत. आणि त्यामुळे हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टी आमच्यावर अन्याय करणार नाही. आणि मला वाटतं ज्या बैठकीमध्ये जी बैठक झाली अमित भाईंची आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची, त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झालेली जी माझी माहिती आहे. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे शिवसेनेवर अन्याय केला जाणार नाही. ज्या हक्काच्या जागा शिवसेनेच्या आहेत त्या नक्कीच शिवसेनेला दिल्या जातील, यावर माझं मत ठाम.
पण शिवसेना
उमेदवार आनंदराव अडसूळ किंवा कॅप्टन अभिजित अडसूळ असणार आणि धनुष्यबाण हे चिन्ह.
नवनीत राणाला जर तिकीट मिळालं तर तुम्ही पक्षविरोधी काही भूमिका घेणार आहात?
मी आधी सांगतोय, मतपत्रिकेवर नाव.